श्रीराम. रामकथाप्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. गज आणि नक्र यांचा गजाचा पाय पकडलेला आहे आणि त्याला जळात नेल्यामुळं गज निराहार झाल्यामुळं त्याची शक्ती क्षीण झाली. सोंडेला नकरानं धरून ओढल्यानं गज कासावीस होऊन पत्नी पुत्रांना मला पुच्छाला ओढून बाहेर काढा म्हणून आक्रंदू लागला. त्यांनी प्रयत्न केला पण ओढवेना. शेवटी सर्वजण आपलाही जीव गजेंद्रामुळे धोक्यात येईल म्हणून त्याला एकटे टाकून निघून गेले. शरीर, मन, बळ, इंद्रिय सर्व अत्यंत क्षीण होऊन युद्ध त्याला करवेना. गजेंद्र सर्वांची ममता धरू पाहत होता, पण अंती ज्येष्ठ, कनिष्ठ, पत्नी, पुत्र, सुहृद कोणीही उपयोगी येईनात. म्हणून अंतकाळचे सार्थक करण्यासाठी एक भगवंत तेवढा कृपाळू आहे, त्याचं आदरानं स्मरण करावं. नाम घेता घेता मोक्षाचा सुकाळ आणि कळीकाळ देखील स्वाधीन होतो. खरेपणानं त्याला शरण शरण जाऊन भवबंधन छेदावे अशी त्याला युक्ती सुचली आणि हृदयामध्ये समाधान झाले. रामनामाने सर्व कर्मबंधन गळून पडते, मग नकराची काय कथा? म्हणून अत्यंत धैर्याने चिंतारहित होऊन नकराने सोंड धरलेली असली तरी ते सहन करत नाम जपत राहिला. पूर्वजन्मीच्या संस्कारामुळे हरिस्मरण करताना धैर्य आलं. तोंडानं मंत्र जपताना त्याला अत्यंत उल्हास वाटू लागला. गजेंद्रमुखीच्या श्रवणानं अनुताप होऊन पशुही पावन होतात. त्याचे ज्ञान पुढील अध्यायामध्ये पाहू. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील गजेंद्रोपाख्यानम नाम एकविसावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय बावीसावा. हृदयीचा सर्वज्ञ अंतरात्मा की ज्याच्यामुळे बुद्धी सज्ञान होते त्याला मा त्याला माझा काया वाचा मनाने नमस्कार. मी गजेंद्र अनन्य शरण आलो आहे. अनन्यत्वाने एकनिष्ठेने मन उन्मन होऊन चित्त चैतन्यघन होऊन बुद्धीला संपूर्ण समाधान मिळून अहमता सोहममध्ये विरून विरून जाते. भूते चिदाकार होऊन सारा संसार परब्रह्मस्वरूप दिसतो. असे अनन्य शरण होण्यासाठी सत्वसंपन्न भाग्य लागते. ओम हे एकाक्षर ब्रह्म आहे. ते स्वतः गीतेमध्ये असं स्वतः गीतेमध्ये भगवंतांनी म्हटलेलं आहे. त्याला माझे अन्यन अन्यत्वाने नमन.
ब्रह्मा विष्णू महेश हेही ज्याचे अंशांश आहेत त्याला माझे अनन्य अनन्यत्वाने नमन. लोकसंग्रहार्थ स्वलीळा गुणकर्माने ब्रह्मा उत्पत्तिकाळी तोच विष्णू स्थितिकाळी आणि तोच शिव प्रलयकाली, फक्त नामाभिधान तेवढे वेगळे. त्याला नाना अवतार घेतले तरी श्रीहरीला जन्ममरण नाही. अशा अनंत रूपे धारण करणाऱ्या अच्युताला मी अनन्य शरण आहे. माझ्यासारखे अतिदीन स्वार्थी पशुसमान तुला अनन्य शरण आलो आहोत. पाश छेदन कर, नक्र पशुपाश हे कर्मपाश अतिदारुण आणि कृपा करून छेदून टाक आणि आपले मुक्तपण हे भगवंता तुला नमन केल्यामुळे सर्वाभूती अंतरात्मा तोच भगवंत याची प्रचिती येऊन द्रष्टेपणाने प्रत्येकाच्या शरीरामध्ये नांदतो. ही भगवत कृपेची ख्याती असून फक भक्त अनन्य होतो. भगवत कृपा नव्हती तेव्हा कधीच अहम अहम ममता सुटली नाही. ती कधी ती कशी ते ऐका. मी म्हणजे कठीण खोडा आणि माझी स्त्री म्हणजे खीळ, विविध ग्रहसामुग्री धन होते. त्यामध्ये अपत्याची आनंदगुढी, त्याच्यामुळं एक बेडी पडली. खोडा, खीळ आणि बेडी यामध्ये अडकून लौकिक कर्म आणि स्वजनांची आवडी निर्माण झाली. कृपणतेची हातकडी आणि कुटुंबधाडीची बांधीलवडी, नित्य विषयांचे मुरडणे चालू भरडणे चालू होते. वेदविहित मातुसेवा सोडून स्त्री आप्त होऊन स्त्री कामाची आसक्ती झाली. त्यांना ज्याला सत्संगती नाही त्याला रामनाम आठवत नाही. मग कर्मपाशामध्ये गुंतून गेले. सत्संगाचा महिमा आहे की ज्याची श्रवण आणि मनन मननामध्ये निश्चळ वृत्ती आहे, निदिध्यास आणि साक्षात्कार, परमप्रीती आणि जे श्रीहरीची नाना चरित्रे गातात ते निज ते त्रिजगतामध्ये धन्य साधू होत. श्रीकृष्ण आणि श्रीराम यांचे अवतारांचं साम्य आहे. जन्म नसूनही जन्म झालेला आहे. अवतार धारण करणारा श्रीकृष्ण सोमवंशामध्ये अयोनिजा जन्म आहे. श्रीराम सूर्यवंशामध्ये जन्मले. एकाने पुतनेला शोषले, एकानं त्राटिकेला त्रासले, एकाने गुरुपुत्र आणला, एकाने गुरुमार्ग सिद्ध केला. श्रीराम एक मातेला सोडून स्वतः स्वतः गोकुळामध्ये गेला. एक सर्व राज्य सोडून वनवासामध्ये दंडकारण्यामध्ये गेला. एकाने कोणाला जागे न करता मथुरा द्वारकेला नेली. अयोध्या निजगजराने वैकुंठाला गेली. एक जण लोण्यासाठी मातेजवळ रडला आणि एक जण सीतेसाठी वनवासामध्ये. एकाने एकाने ठणकावून काळ यवन मारला, एकानं फसवून वाली शिशुपाल दैत्याचं वालीला मारला. शिशुपाल दैत्याचे कंदन कृष्णानं केलं, खरदूषण श्रीरामाने मारले. कंस चाणूर निर्दळण केलं आणि रावण कुंभकर्ण श्रीरामाने मारले. उग्रसेना राज्यस्थापन केलं. लंकाभुवन आणि विभीषण हे श्रीरामव्रत होतं. श्रीराम हा एकपत्नी व्रती होता, तर स्त्रियांचा उपभोग घेऊनही श्रीकृष्ण ब्रह्मचारी राहिला. कृष्णाने गोकुळ आणि अवनी तारले. रामनामाने जगदुद्धारण झालं. हरिकीर्तन करता करता व्यास जारजपुत्र पावन झाले. चोरट्या वाल्मिकीचे रामायण शिववंद्य झाले. श्रीहरीचे वर्णन करताना दोघेही महाकवी झाले. त्या ग्रंथांचा गौरव करताना, अभ्यास करताना सर्वांगना सर्वांना मुक्ती मिळते. अमंगल ते मंगल होते, असे निर्मळ हरिकीर्तन आहे. रामनामाच्या परिपाठाने आकल्प कोटी कोटी दोष निघून निघून जाऊन मुक्ती मुक्त मुक्ती मागे लागतात. सर्व सृष्टी पावन होते. पुत्र, भावाचा मुलगा, कन्या, नातू यांनी एकादशी जागर केला तर यमयात यात्रेचे प्रहार चुकतात. स्वर्गस्थानांना मुक्ती मिळते. कलियुगाची थोर ख्याती आहे. नामाने स्नानबंधन, विधिविधानाचे बंधन नाही. आसनी भोजनी शयनी हरीचे नाम घ्यावे. ज्याच्या निजशेषे निजशेजेशी नित्य नामस्मरण आहे त्याला ब्रह्मादिक वंदन करतात. नामाने आशापाशांची होळी होऊन कीर्तनामध्ये वनमाळी डोलू लागले. भगवंत म्हणतात की नामसंकीर्तनामध्ये मी एवढा रमतो की वैकुंठामध्ये मला राहावेसे वाटत नाही. मी जिथं हरिकीर्तन असेल तिथं धावत जातो. हे आपले निजगुह्य भगवंतांनी नारदांना सांगितले आणि म्हणून नारद ही अहर्निश हरिकीर्तनामध्ये डोलत असतात. नामाने महादोषांची त्रिमुक्ती होऊन निजमुक्ती होऊन यमलोकांची वस्ती ओस पडते. नाम गर्जनांची निर्मुक्तांची चित्रगुप्त वही पाहतो आणि ती सर्व पाने कोरीच असतात. हरिनामाने ती कर्माकर्मातून निर्मुक्त झालेला असतो. अशा हरिकीर्तनानं श्रोते वक्ते दोघेजण आनंदामध्ये निमग्न होऊन आनंदघन होतात. रामनाम हे उपाधिशून्य ज्ञान असून ज्यांच्यामध्ये आवडीने येते त्यांना संसार तृणप्राय वाटतो. नित्य रामनाम स्मरणानं अकल्पित पाप उजळून जाते, उद्भूत अद्भुत पुण्य उपजते आणि भोगक्षय राम रामनामाला नाही. राम रामनाम घेणाऱ्याला परमानंद प्राप्ती होऊन जडाला जडत्वाला मुक्ती मिळते, जगदुद्धार होतो. गजेंद्राची अत्यंत आर्त सविशेष स्तुती ऐकून श्रीपती संतुष्ट झाला. आपले सर्व सामर्थ्य मग क्षीण झाले आणि आता गजेंद्राचा उद्धार असा गजेंद्र अशा गजेंद्राचा उद्धार इंद्र, ब्रह्मदेव आणि शंकरांनाही करता आला नाहीये, फक्त ऋषिकेशच करू शकला. पृथक इंद्रियांची सत्ता ही नित्य भगवंता अधीन आहे. गजेंद्राचे स्तवन ऐकून ऋषिकेश हातामध्ये सुदर्शन घेऊन गरुडावरती आरूढ होऊन त्वरेनं त्वरेनं निघाले. ऋषिकेश म्हणजे सर्व जीवांचा जीव, सर्वदेव ज्याचे अवयव आहेत तो सर्वात्मा श्री केशव गरुडावरती बसून चाललेला पाहून सर्वदेव त्याचे स्तवन करू लागले. जय जयाजी दीन संरक्षणा दीन पाळणा दीनोद्धारका, पूर्णत्वाने तू कृपाळू आहेस. जय जयाजी दीनोद्धारका, संसार उत्पन्न करणारा आहेस. भव भव भवभाव निर्मूळ निर्दाळन भव गज पंचानना जनार्दना जगद जगद्गुरो अशी नाना तऱ्हेची स्तुती सुरवर करू लागले. गरुडाच्या पृष्ठी मेघश्याम हृदयी होते, राम मुखी होतं. हरिनाम असं सबाह्य हरिभक्तीनं व्यापून गरुडावरती नेत असता धरासागरातून जात असता परमानंदाने डुलत डोलत भगवंतानी ग्रहग्रस्त गजेंद्र पाहिला. हातातलं चक्र सरसावून हरिगरुडाला म्हणाले, गजेंद्राचा उद्धार करायला शीघ्रगतीनं चलावे. गजेंद्राचा पाय मगरीनं पकडलेला आहे आणि कोणीही मदतीला नाही असं म्हटल्यानंतर गजेंद्र भगवंताचा धावा करतो आहे. भगवंतांनी ग्रहग्रस्त गजेंद्र पाहिलं आणि हातातलं चक्र सरसावून हरी गरुड गरुडाला म्हणाले, गजेंद्राचा उद्धार करायला शीघ्रगतीनं चलावं. तो मनोवेगापेक्षाही सहस्राधिक गतीने चालला आहे. तो हरीला स्फुरण येऊन बाहू सकंकण थरथरू लागल्या. रोमावळी पिंजारून शेंडी सुटली. पुष्पे जमिनीवरती पडू लागली आणि गरुड वाहन सोडून सवेग उडी मारून गजेंद्राच्या तिथं शीघ्र आले. गजेंद्राला अंतकाळी सर्व सगळे सोयरे सोडून गेले. जवळचं धन द्रव्य, त्यावर स्त्रीपुत्रांची सत्ता भगवंताला अर्पण करायला काहीही नव्हतं. नकराने गजेंद्राला धरलेलं फक्त श्रीहरीचं स्मरण अत्यंत उल्हासानं धरून चालू असता सरोवरामध्ये शोधता शोधता त्याला एक कमळ सापडलं. सोंडेनं अत्यंत उल्हासानं धरलं. प्राण अत्यंत विकळ, वाचा विव्हळ, तरी प्रेमळ पशुजन्म लाभला लाभला होता. श्रीहरीचे स्मरण होते. कमळ सोंडेनं ऊर्ध्वगती गतीनं उचलून धरलं.
आणि तो पाहू लागला. तो गरुडारूढ लक्ष्मीपती हातामध्ये शंख चक्र गदा घेतलेले अत्यंत प्रीतीनं पाहिलं. दोघांची दृष्टादृष्ट होताच पोटी अत्यंत प्रेम निर्माण होऊन सुखानं सर्व सृष्टी कोंदून कोटी कोटी उल्हास वाटू लागला. पूर्वी अतिविव्हल असलेली वाचा श्रीहरीला पाहून निजात्म मुळावरती येऊन अक्षरन अक्षर अविकळ होऊन वाचा श्रीहरीचं नाव घेऊ लागली. अच्युत अव्यय अव्यक्त अनंत सदोदित स्वप्रकाशी अजन्मा अविनाशी सर्वांचं आधारस्थान म्हणून तुम्ही नारायण जगद्गुरु जनार्दन तुम्हाला माझे अनन्य नमन. भूतांचा संसार चालवण्याचा, भूतांना जन्ममरण देणाऱ्या, अविद्या विद्यामध्ये गती आणणाऱ्या भगवत भगवत मूर्ती तुम्हाला नमस्कार असो. गजेंद्राचे असे अत्यंत आर्त वचन ऐकून गरुड आसन सोडून कृपाळू भगवंतांनी सरोवरामध्ये उडी घेतली. आपल्या चक्रानी नकराचे तोंड फोडले. रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरी गजेंद्राला द्विजशापामुळे सोडीना. तेव्हा भगवंतांनी दोन्ही दोन्ही हात खाली तळामध्ये घालून नक्र आणि गजेंद्राला बाहेर काढलं आणि त्यांना शापमुक्त केलं. विमानामध्ये बसून सुरवर गजेंद्र नक्र उद्धरण पाहत होते. गजेंद्राला विमानामध्ये घालून निघाले. तो नक्र गदागदा हसू लागला. तेव्हा भगवंतांनी तू का हसतोस असं विचारलं असता, मी वेदशास्त्र पुराणांमध्ये सर्वांभूती हरी समान असं ऐकलेलं आहे. मी इथं पाहतो तो तुम्ही फक्त गजेंद्राचं उद्धरण केलं. ही विषमता पाहून हसू आलं. तेव्हा श्रीहरी स्वमुखाने सांगू लागले, गजेंद्रानं माझं स्मरण केलं, त्यामुळं मी पापपुण्याचं निर्दाळण होऊन गजेंद्राचा उद्धार केला. नक्र म्हणाला, तुझे दर्शन होऊनही माझे पाप क्षीण झाले नाही, तेव्हा पापबळाने मी परमात्मा जिंकला. तुझ्या नामाने पापाचे निर्धारण होते, दर्शनानं नाही. तुझ्या पापानं हरी हरी पळाला, मी गोविंदाला जिंकले. सकल पापांचा संहार करतो म्हणून हरी म्हणतात. माझ्या पापांची त्याहूनही अधिक थोरी आहे. मी तुला जिंकले. मी नकराची अत्यंत ही नकराची अत्यंत वक्रोक्ती ऐकून श्रीहरी भगवान संतोषला आणि तुझी ज्ञानपरीक्षा पाहण्यासाठी मी तुझी उपेक्षा केली. माझ्या दर्शनाच्या प्राप्तीमुळं तुला ज्ञानस्फूर्ती झाली. नक्र गजाची भेट घडवली. तेव्हा नकरानं गजाचे चरण धरून तुझ्यामुळे मला श्रीहरीची प्राप्ती झाली म्हणून लोटांगण घातले. असे दोघांनी परस्परांचा उपकार मानून श्रीहरी भेटला. पूर्णावताराचा पूर्ववैराचा उपशम झाला. पूर्वी आपण दोघे सख्खे ब्राह्मण बंधू होतो. धनलोभाने गज आणि नक्र झालो. तेही पूर्ववैर शांती शमली. श्री भगवान श्री मूर्ती भेटली. ते दोघेही जण श्री हरिसमान दिसू लागले. रूपरेखा समसमान, शंख चक्र गदा धारण करून मुख्य कोणता पुरुषोत्तम हे लक्षात येईना. भगवंतांनी संतोषून दोघांना स्वरूपता दिली. श्रीहरी वत्सलांछन आहे. ब्राह्मणांच्या दुर्वाक्यरूपी लाथा झाल राथा खाल्ल्या आणि म्हणूनच त्यांना श्री वत्सल श्री वत्सलांछन असं म्हणतात. ज्या ज्या ठिकाणी भक्तसंगती आहे त्या सर्वांना भगवंत तारतो असं म्हणतात. गर्जून भागवतामध्ये गर्जून सांगितलं आहे ते पद नकराला गजसंगतीनं प्राप्त झालं. अवघे सुरवर जय जयकार करत सुमनांचा वर्षाव करू लागले. तोच तिथं गरुड अत्यंत वेगानं धापा टाकीत आला आणि पुढे भगवंताला पाहून लज्जायमान झाला आणि म्हणाला, मला न सांगता श्रीहरी तुम्ही कुठे गेला होतात? भगवंत म्हणाले, तुम्ही मंदगती पाहून गजेंद्रार्थी मी धावत सुटलो. तेव्हा पुन्हा लज्जायमान होऊन हरीचे चरण धरून लोटांगण घातले. आमच्या गतीची तू गती आहेस, आमच्या मतीची मती आहेस, शक्तीची शक्ती आहेस, कृपामूर्ती श्रीकृष्णा तू आहेस. तुझ्याकडे त्वरेने येताना क्षुधेने फार पिडलो. हे कृपाळू भगवंता, आहारार्थ काहीतरी ते तेव्हा माझ्या हाताने पावन झालेले हे गजनक्र तुला खायला घे असे भगवंत म्हणाले. तोच तिथं भूमंग पक्षी येऊन त्यानं गजवक्र देहाला धरले आणि आकाशी उडाला. गरुडानं ते पाहून भूभंगाला चोचीमध्ये आणि गजनक्राला पायाच्या नखाग्रामध्ये धरून स्वतःचा हा आहार भक्षण करण्यासाठी आकाशामध्ये उडाला. गरुडाला कनक जम जंबूने पाहिलं आणि त्याला अत्यंत आनंद झाला. तो खगेश्वराला म्हणजे गरुडाला म्हणाला, हरिहस्ते गजनक्र पुनीत आहेत. गरुड भगवत भक्त गरुड यांचा स्पर्श जर मला झाला आणि तर मी नित्यमुक्त होईन. गजेंद्राच्या संगतीने घातकी नक नक्रही मुक्त झाला आणि म्हणून कनकजंतू त्याला विनवू लागला की माझ्या वृक्षाचा विस्तार शतयोजने असून शाखेचा मोठा विस्तार आहे. आपण इथे विश्रांती घेऊन आहार करावा. गरुड आधीच क्षुधेनं व्याकुळ, शिवाय तिघांना घेऊन उडाला. तो खूप दमला होता. गरुड शाखेचा विस्तार गिरिवरापेक्षा मोठा आणि फळपुष्पांचा संभार, त्यामुळे पक्ष्यांची घरटी पाहून तरुवर विश्रांती घ्यायला निघाला. बाल गरुडांची थोरी पाह थोरवी पाहण्यासाठी गुप्त आहे. तर गरुड हे त्यावरती बसताच फांदी कडकडा मोडून पडली आहे. गरुड साशंकित होऊन पाहू लागला. तो ऋषी अधोमुख शतसहस्र ऋषी अधोमुख होऊन बोलू लागले. तेव्हा मी शाखा सोडून गेलो तर हे ऋषी खाली पडून दुःख पावतील आणि हे त्यांच्या सर्वांचं पातक मला लागेल, म्हणून ऋषी लोंबत असलेली शाखा उजव्या पायामध्ये, गजवक्र नाव्या डाव्या पायामध्ये आणि मुखात भ्रूभंगाला धरून आकाशामध्ये उडाला. शाखेचा शतयोजने विस्तार आणि त्यावरती साठ सहस्र ऋषी गज नक्र भूभंग एवढ्या सर्वांसकट आकाशामध्ये उडाला. बसता येईना, सरळ उडताही येईना, क्षुधेने व्याकुळ झालेला खाताही येईना, मोठे परमसंकट ओढवलं म्हणून श्रीहरीचे स्मरण करू लागला. आता गजेंद्राचा उद्धार केलास, मी तुझ्याकडेच झेप घेऊन येतो आणि तू का माझ्यावरती गोविंदा रुसलास? तुझं नाव जगज्जीवन आहे, मी अगदी दीन अनाथ आहे, माझं विघ्न निवारण कर. गरुड हा श्रीहरीचा परमभक्त आहे आणि तो मात्र तो नामस्मरू लागताच श्रीहरी स्वानंदाने डोलू लागले. गरुड आकाशामध्ये उडत असताना गंधमादन पर्वतावरती गरुडाचे पिता कश्यप ऋषी तप आचरत करत असताना त्यांनी गरुडाला पाहिले. बाल्य खिल्य ऋषींना पाहून त्यांना लोटांगण घातले आणि प्रार्थना केली, गरुड माझे दीन अपत्य आहे, कृपा करून त्याला सोडावे. गरुडाची इच्छा होती की परमामृत आणून मातेला निर्मुक्त करावे, त्यासाठी सामर्थ्य तुम्ही द्यावे. तुमचे अनुष्ठान करताना याला स्वतःच्या सामर्थ्याचे ज्ञान नव्हते. यानं मातेला निर्मुक्त करून स्वतः विष्णूचे वाहन झाला. आम्ही गरुडाचे सामर्थ्य पाहण्यासाठी फांद्यावरती सर्वजण बसलो तर बलवंताहूनही बळी असा निघाला. हा निश्चितच तिन्ही लोकांमध्ये विजयी होईल असे म्हणून कश्यपांना नमन करून गरुडाला आशीर्वाद देऊन बालखिल्य शाखा सोडून बद्री तपोवनामध्ये गेले. गरुडाने पित्याला नमन करून मी ह्या बालखिल्य ऋषींच्या पुढे खूप त्रासलो होतो आणि तुमच्यामुळे मुक्त झालो, मला समाधान झाले म्हणाला. आणि कनकजंबू शाखांचा अतिशय मोठा विस्तार आहे, मी कुठं ठेवून कुठा कुठला आहार घ्यावा? कनकजांबूंना पाहून धनलोभी ब्राह्मण तिथे छळायला येतील, ब्राह्मणांना बळाने घालवता येत नाही, ब्राह्मण न येतील असे ठिकाण मला सांगा. गरुड क्षुधेने व्याकुळ झालेला पाहून कश्यपांना कृपा उपजली आणि म्हणाले, सर्वांना अगम्य दुर्गमस्थान दक्षिणेच्या समुद्रतीरी सुनाभी पर्वतावरती लंकागिरीवरती शाखा ठेवून हे सुपुत्रा भोजन कर. कश्यपाचं वचन ऐकून गज नक्र भ्रूभंग आणि सु सुवर्ण शाखा घेऊन उड्डाण करून लंका पाठारावरती सुवर्णशाखा ठेवून भोजन केले.
जय जय रघुवीर समर्थ.